संत सेना महाराज जयंती उत्साहात संपन्न. कारंजा नाभिक समाजाचे आराध्य दैवत विठ्ठल भक्त संत सेना महाराज यांची जयंती कारंजा शहरात उत्साहात संपन्न. शनिवार दि. 8/3/2025 ला कारंजा शहरामध्ये संत सेना महाराज जयंती साजरी झाली. पोहावेश जवळ संतोषी माता मंदिर स्थित संत सेना महाराजांच्या मूर्तीचे पूजन व महाआरती नाभिक समाजाचे सचिव यांच्या हस्ते मूर्तीचे पूजन व महाआरती करण्यात आली व नंतर संत सेना महाराज भवन येथे कारंजा मानोरा मतदार संघाचे लोकप्रिय आमदार सईताई प्रकाश दादा डहाके यांचा नाभिक समाज संघटनेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके हे होते. मंचावर संत सेना महाराज बहुउद्देशीय संस्थाचे अध्यक्ष प्रभाकर घोडसाड, कोषाध्यक्ष दिलीप मर्दाने, सचिव सुनील गौंड, समाज भूषण शिव मंगल आप्पाजी राऊत हे होते. मान्यवरांचे स्वागत आशिष सुडा, संतोष राऊत, उपाध्यक्ष श्रीकांत मोरस्कर, सुनील ससनकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव डो सुनील गौंड यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन को भारती चातुरकर यांनी केले व आभार प्रदर्शन इंजिनियर योगेश दिलीप मर्दाने यांनी केले. प्रस्ताविक भाषणातून बोलताना डो सुनील गोंड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच नाभिक समाजाचे सर्व शाळकरी, गुणवंत खेळाडू, विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. सर्व समाजाने भोजनाचा लाभ घेतला व नंतर संध्याकाळी 5 वाजता संत सेना महाराजांची शोभायात्रा संतोषी माता मंदिर इथून निघून मेन रोड मार्गे महाराणा प्रताप चौक पोलीस स्टेशन येथे संपन्न झाली. शोभायात्रेत संत सेना महाराजांचा रथ विशेष आकर्षण होते. रथामध्ये संत सेना महाराजांच्या भूमिका वेदांत सुधीरराव घोडसाड यांनी उत्कृष्ट केली व छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक जिवाजी महाले घोड्यावर विराजमान होते. जिवाजी महाला यांची भूमिका आशिष पाटील यांनी केली. या शोभायात्रेत केनी येथील पितांबर महाराजांची दिंडीने चौका चौकात आपले उत्कृष्ट प्रदर्शन केले व संत सेना महाराजांच्या जयजयकाराने कारंजा नगरी दुमदुमून टाकली. शोभायात्रेत ठिकठिकाणी महामानव यांना हार अर्पण करण्यात आले. सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्याला उमेश धामोरे यांनी हार अर्पण केले. अनभाव साठे यांच्या चौकात आझाद मित्रमंडळाचे अध्यक्ष आशिष गावंडे व पत्रकार संदीप ककुर्रे यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अध्यक्ष प्रभाकर घोडसाड यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले. गाडगे महाराजांच्या पुतळ्याला समाजाचे प्रसिद्धी प्रमुख सुधीर घोडसाड यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला सतीश राऊत यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला वाशिम जिल्हा सचिव अरुण घोडसाड यांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आले. शोभायात्रेत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. शोभायात्रेची सांगता महाराणा प्रताप चौक पोलीस स्टेशन येथे झाली. कार्यक्रमाला नाभिक बांधवांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तसेच महिलांनी पण उपस्थिती लावली. यशस्वीतेसाठी संघटनेचे उपाध्यक्ष श्रीकांत मोरस्कर, माजी सचिव निलेश सोनुलकर, दीपक खरटकर, श्याम तायडे, सुधीर घोडसाड, प्रमोद घोडसाड, अमोल घोडसाड यांनी अथक परिश्रम घेतले असे प्रसिद्धी प्रमुख सुधीर घोडसाड यांनी कळविले. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक.